रेश्माबाई, असं किती दिवस गावात आपण असं फिरायचं?
हा. मी पण तेच म्हणते, कुठं तर न्या ना बाहेर फिरायला बिरायला.
हा, कसं माझ्या मनातलं बोलला.
मग
जाऊया ना कुठेतरी फिरायला.
मी तर तुम्हाला चला म्हणजे तुम्हीच गावातच फिरवताय, इथून तिथून तिथून इथं, बस एवढंच.
नाही, कसं आहे माहितीये का, तुम्हाला गावातली पण बऱ्यापैकी माहिती झाली पाहिजे, त्यासाठी पहिलं गाव दाखवलं. आता काय करू माहितीये का, मस्त बाई कुठं सातारा, कोल्हापूर, महाबळेश्वर, नाशिक असं चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरूया. हा, एन्जॉय करू, एन्जॉय.
चालतंय की.
हा, मग कधी जायचं?
हो, मला पण फिरायला आवडतंय. अहो पण ते सगळं खरं झालं, पण पैसे कुठे तुमच्याकडं?
पैसे ह्यो रावसाहेब असून तर पैसे तुम्ही टेन्शन कशाला घेताय?
मग
पैसा असं नुसतं झाड हलवलं का ना तर गादा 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 पैसे ठीक लावीन.
कुठं झाड आहे ते?
ते तुम्हाला काय करायचे आहे? पैसा मिळण्याशी मतलब.
हा, पण नक्की जाऊया बरं का आपण फिरायला.
जाऊया म्हणजे काय, अहो मी कधी बी एका पायावर तयार आहे जायला.
हा. हम्म, चालतंय.
चला चला,
हम्म.
पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये दे दे. का रे औषा, आज लय खुश, पोट साफ झालं काय?
लय खुश आहे. अरे पोट साफ, हा काळा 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 पोट साफ झालंय माझं.
मग काही विषयच नाही.
तुला माहित आहे का, रेश्मा माझ्यावर फिरायला ते म्हणली या
हा त्या बरोबर जा ना मग.
जा ना माझी सुटते होय.
हा, संधी सोडायची नाही. अशा संधीच्या वेळेस माणसाने संधी साधू बनावं. आता ती रघु तात्या नाही का, ती मेला ना,
हा हा हा, कशानं?
टीबी झालता त्याला.
टीबी?
टीबी म्हणजे संसर्गजन्य आजार आहे तो. किती खोकायचा राव दिवसभर नुसतं.
हो
आणि बरं झालं आपल्याला टीबी नाही झाला.
हा, नको बाबा तसलं काय नाव नको काढूस. हा
आपल्याकडे दारू प्यायला पैसे नाही, टीबीच्या औषधाला कुठून पैसे आणले असते आपण?
मग आणि मी रेशमाला फिरवाय तर कुठलं पैसे आणू मग?
हा ना रावशा, तुला टीबी झाला तर रे?
मग हा ए, असलं काय काढू नको बाबा, पायतान शेणात पडून कणा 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 हाणीन तुला मी.
अरे समजा समजा तुला टीबी झाला तर
समजायचं नको काय नको बाबा, तसलं काय नको. इथे एक तर दहा रुपयाला पैसे नाही ती.
तुला रेशमा बरोबर फिरायला जायला पैसे पाहिजे ना.
हा
मग मी सांगतो तस कर. तुला टीबी झालाय,
हा
आता काय करायचं ते मी करतो बरोबर.
म्हणजे खोटा खोटा
खोटा खोटा
पैसे मिळणार मग टीबी काय हे हे मला काय बी होती की मग.
मिळणार. कलर टीव्ही काय ना,
हा हा ठेवू दे.
चाल मी सांगतो तेवढं कर फक्त.
काय करायचं? हा?
हा.
ला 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 मग काय म्हणतो?
काय नाही, निवांत. <clears throat> ते रघु ताते गेले ना राव.
कशाने रे?
टीव्ही टीव्ही चालता.
अरे बापरे, म्हणजे राज्यक्षय.
हा, नुसते खोकायचे नुसते दिवसभर.
हं. अरे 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 हा ते टीबी संसर्गजन्य रोग आहे, ते काय बेकार असतं बाबा ते.
हा ना, ते गेलं तेच काही नाही, मला जादा टेन्शन आलंय.
हा. का बरं?
रावशे नेमका त्यांच्या संपर्कात आलता.
अरे त्या रावशीने तरी कशाला जायचं बा तिथं संपर्कात असं.
सकाळपासून रावशे बी खोकतोय नुसता.
अरे बापरे बापरे, मग त्याला नक्कीच लागण झालेली असेल गाड्या.
मग कुठं काही शिबिर बिबीर असेल तर ते पाठवायचं का रावशाला?
लगेच घेऊन जा, शिबिरात घेऊन जा, सरकारी दवाखान्यात घेऊन जा, सिव्हिलला फुकाट उपचार आहे त्याच्यावर, तेवढं घेऊन जा, त्याला गावात ठेवू नका.
हा का?
म्हणजे त्याच्यावर उपचार वगैरे करून त्याला अशी वेगळी वागणूक नका देऊ, पण त्याला उपचारासाठी गावात घेऊन जा लगेच तातडी दवाखान्यात.
शिबिरला.
हा, सिव्हिलला घेऊन जा.
अच्छा, नुसतं खोकतोय राव. गेलं ते उद्या ते बायको पोरं उघड्यावर पडतील राव.
आणि मग अहो ते तू बी जाऊ नको त्याच्या संपर्कात, ते तोंडाला मास्क बिक्स लावते संग बोलताना. आणि त्याला लवकर घेऊन जा, पैसे पाणी लागले तर माझ्याकडून घेऊन जा, पण त्याला दवाखान्यात न्या पटकन.
चालतंय ना.
हम्म.
मग आता द्या का दोन तीनशे रुपये त्याला रिक्षा न्यायला?
अरे तू तर देत देतो म्हणल्यावर तू ना नुसतं शोधितच असतो बा.
तुम्ही स्वतः तोंडाने म्हणले म्हणून म्हणले मी.
हा धर हे पाचशे घे.
हा, येऊ का मग?
हा जा.
पण सावध राहा रावशापासून, दिसला दिसला तर
नाही नाही, रावशे रावशे दिसला का मी त्याच्या पुढेच जाणार नाही तिकडे आपलं. तू इकडून आला का मी इकडे पळणार.
लांब पाय. हा तसं कर.
हो हा जा.
येऊ का? काय रेशमाबाई कुठे येत आता?
हे काय असंच गावात थोडस काम होतं गेलते.
अच्छा, तुम्हाला ते रघु तात्या माहिती का?
कोण रघु तात्या?
नाही का गावभर नुसतं खोकत हिंडायचं. <laughs>
हा, त्या ग्रामपंचायत समोर असं बघा ते खोकताना बघितलंय मी लय वेळेस तिथे त्यांना.
गेले ना ते, काय झाले
अगं बाई, खोकलं
खोकला म्हणजे त्यांना टीव्ही झालता, टीव्ही.
टीव्ही. हा
सगळ्यात मोठा घोळ काय झाला, हे आपला रावसाहेब आहे ना, तो दोन दिवस झाले त्यांच्या संपर्कात होता.
काय हो? हा
आणि टीबी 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 म्हणजे एकदम संसर्गजन्य रोग आहे.
मग
ह्यो रावसाहेब बी सकाळपासून खोकायला लागलाय
हा होय, त्यांना बी झाला काय?
बहुतेक. मला तर तो डाऊट येतोय.
अगो बाई, मी तर सकाळपासून त्यांच्या सगळंच फिरत होते.
तुम्हाला नाही काय त्रास?
नाही, मला तर काय नाही.
तुम्हाला खोकला येतोय रेशमाबाई, मी निघतो आपला.
अहो थांबा की, अहो थांबा की.
तुम्ही तुम्ही तुमचं घोळ घाला. नको नको, तुम्ही जा.
अहो बाई, मला बी झालं का काय?
हो सरपंच, ते रघु तात्याच कळलं का?
का रे? हा कळालं, जावं लागन माहितीला काय आता.
नाही, मोतील तर जाऊच, पण ते रावशीने मोठा कोटाना करून ठेवलाय ना.
हा. काय केलं आता?
दोन दिवस झाले ते त्यांच्या संपर्कात आलता आणि ती कशात गेलं टीव्हीनी.
अरे बापरे. हा.
ह्यो बी सकाळपासून खोकतोय नुसता.
इतक्या लगेच होईन का काय बाधा?
मग आता मला चेअरमन तर म्हणले भाऊ संसर्गजन्य असतो टीव्ही.
संसर्गजन्य असतो पण आता त्याच्यावर मग औषध उपचार निघलेत आता. आता ते ते रघु तात्याचं दुसरंच काहीतरी असेल, आला असेल टीव्हीवर.
काय माहिती, ह्यो बी खोकतोय चांगला, नुसता दमत नाही <laughs> करतोय बेडकतो तुकतोय नुसता.
हा. अरे एक काम करा, त्याला दवाखान्यात घेऊन जा.
हा दवाखान्यात घेऊन जातो. डॉक्टर जास्त काय सासराच आहे माझा, तितके पैसे बिसे लागायचे नाहीत काय.
मग काय वाटतं तुला, काय केलं पाहिजे?
तसे आम्ही वर्गणी करून गाडी बिडी घेऊन चाललोय, पण डॉक्टरची इथं डॉक्टर म्हणले एखादं सलाईन द्या, इंजेक्शन टोचत पैसे नको का तिथं.
मग करा ना गोळा.
हा मग ते जाण्या येण्यापुरतं करणार आहे आम्ही. तुम्ही अजून काही दिले असते वरचे तर तसे मी बी टाकणारच आहे.
हा बर ठीक आहे, मी देतो हजार रुपये.
किती?
हजार.
अहो मी वैयक्तिक स्वतः दोन हजार टाकली आहेत.
मोठा माणूस आहे भाऊ तू.
आणि तुम्ही तुम्ही सरपंच गावचे प्रथम नागरिक आहेत.
हा मी काय भाऊ, ठीक आहे बाबा, नको तू कटकट करू. हे दोन हजार रुपये. हा धर दोन हजार रुपये.
देव पण येणार राव, चांगल्या माणसाची असं वागतो. ते म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला.
कोणाविषयी बोलतोय? रावशाविषयी का रघुतात्याविषयी?
रावशा विषय
हम्म.
येऊ का?
हा हा.
लय वाईट झालं रे.
लव लव करी पात डोळ नाही थाऱ्याला, इकटक पाहू कस, इकटक पाहू कस, लुक लुक ताऱ्याला.
काय झालं
अरे तू कस काय आला इकडे?
मग?
जा लांब आहे तिकडे, लांब आहे.
ए मी काय माणूस नाही वे?
अरे जरी माणूस असला तू जवळ नको येऊ.
का बरं?
अरे तू खोकायला लागलाय तू.
अरे आता कोरोना संपला की आता एवढं काय भ्यायचं तवा?
अरे कोरोना नाही पण तुला टीबी झालाय तुला टीबी.
काय नाही होत.
अरे नको, तू बाजूला बाजूला होय.
हा काय नाही होत इकडे. कशाला बाजूला हो?
अरे मला टीबी होईल बाबा, तू जाय, तू दवाखान्यात जाय, दवाखान्यात जाय.
नाही होत. दवाखान्यात कशाला जाऊ? पैसे पाहिजे का नको? पैसे पाहिजे का नको?
पैसे मी देतो तुला मी, पण तू दवाखान्यात जाय, मला सोड, मला टीबी करते बाबा.
हा हा
एक तर मला शुगर आहे, मला जास्त व्हायचं. काय लोक आहेत बा, डायरेक्ट अंगावरच येतात. झाला काय?
बघ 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 सखे कस गुबू गुबू वाजतय.
दाम्या आणि बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला बाई बाई.
पिसारा फुलव ना अजून का?
नको, उघडी पडेल.
हा का?
कसं जमलं?
माझ्याकडे झाले तीन हजार गोळा.
होय, माझ्याकडे आता सुरुवात झाली आहे. पाचशे रुपये झालेत माझ्याकडे आत्ताशी.
हे पाचशे आणि तीन साडेतीन.
हा हो,
चल गावात अजून एक चक्कर मारू.
एक का दहा चक्रा मारू की गब जमलं पाहिजे चांगलं.
चल मग. मग असं मोठं डबुल पाहिजे, डबुल. चल बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
नाचा. अरे बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला बाई बाई.
फुलवा तू फुलवायचं का नुसतं ते झुलवायचं?
नाही नाही, तिला घेऊन आता फिरवायचं.
चला.
चला.
हम्म, श्याम.
काय झालं दाजी, बरं नाही का?
रावसाहेब, आपल्याला टीबी झालाय, आपण लोकांना केलं पाहिजे.
टीबी झालाय?
हा.
ओ दाजी, अहो सोडा, ओ सोडा, हे जा घेऊन तिकडे. टीबी झाला आणि घेऊन.
अरे ते रघु तात्या नाही का, ते बिचारे टीबीने गेले, दोन दिवस झाले. हे त्यांची सेवा करायचा.
हा ना,
याला सकाळपासून त्रास होतो, मी डॉक्टरकडे नेलतं. डॉक्टर म्हणले माझ्याच्यानं काय होणार नाही, यांना आहे ना सिव्हिलला जाऊन द्या.
अरे मग तुम्हाला काय समजायला पाहिजे. अ, दाजी ए, घेऊन जा तिकडे मला, जा तिकडे दवाखान्यात, दवाखान्यात घेऊन जा तिकडे.
अरे चल चल दवाखान्यात जाऊ.
अरे दवाखान्यात जायला पण पैसे नाही दवाखान्यात बाबा.
अरे पैसे नाही, वर्गाने करा तिकडे गावात, पैसे नाही.
अरे कुठं वर काय गेलं?
अरे अरे
तुझ्याकडे असतील तर दे, हजार दोन हजार दे, दवाखान्यात काम आहे.
हे बाबा थांब, इथं हे पाचशे रुपये आणि परत माझ्या आसपास मी फिरकायचं ना.
कसं आहे असं कळत नाही अजिबात. असं असतो कुठे एकदमच एखाद्या माणसाला भीती वाटत असते म्हणजे डायरेक्ट असं असं करते कुठं.
हो चेअरमॅन, कुठं चाललं तेवढं बडबड करत?
अहो काय सांगायचं तुम्हाला, तो रावशा माहित नाही आपल्या गावातला.
माहिती की.
अहो त्याला झालाय टीबी, आणि टीबी झाला आणि एकदम माझ्या जवळ आला आणि तिने मला मारले ना अशी एकदम, म्हणजे मिठी मारली तिने मला अशी एकदम.
हम्म. तुम्हाला ना?
हो तेच मला किती राग आला, म्हटलं असं कुठं टीबी झालाय माणसाने मिठी मारत असते होय.
हा
कळ आता एवढं समजून नाही होय त्याला.
हा ते आहे, तुम्ही जाओ घरी जाओ.
अहो, घरी जाऊ म्हणजे मी बोलतोय तुमच्यासोबत आणि तुम्ही क- कुठं असं पळताय?
अहो मला लय दवाखान्याची भीती वाटती, मला काय दवाखाना नको बाबा.
मग वाटत असेल भीती. मग मी कुठं म्हणतोय तुम्हाला दवाखान्यात जा म्हणून?
अहो त्याला टीव्ही तुम्हाला बी झालं असं.
अहो कसलं टीबी?
हो तुम्हाला सांगताय मी चेअरमॅन, तुम्ही जावा म्हणून मी ऑर्डर बरं का, ऑर्डर ऑर्डर
अरे आर्डन बरं आहे, म्हणजे आम्ही जेवलो नाही तरी तुम्ही आमच्या नावावर लगेच बिल फाडायला लागले. आर्डन म्हणजे बरं जा, जातो आम्ही.
काय म्हणले? काय बाय माणूस आहे खरंच.
चांगले पैसे जमलेत बरं का.
जमलेत ना?
आजचं तर भागलं, उद्या बघू, उद्या काय ती वेगळी आयडिया करू.
हा, आता उद्या काय काढायची आयडिया?
बघू ना, आपलं डोकं काय कमी चालतं काय नाही.
हा,
भामटीची दुनिया आहे, इथं लोकांनी येड्यात काढायला काही कमी वेळ लागतो का?
आणि मला सकाळ सकाळी एक क्वार्टर मिळाली का नाही मग आपलं डोकं येवान पळतं मग.
काही विषयच नाही ना मग.
अं.
जा.
जा.
हा नाही ग, काय नाही चालू आहे घरातले काम वगैरे.
रेशमा तेरे चेहरे में वो जादू है.
अहो काय चाललंय तुमचं?
का
काय म्हणजे?
काय आलं तोंडाला? तोंडाला का पदर लावलास?
अहो तुम्हाला ते झालं ना, काय तुम्ही जावा तिकडं.
काय अ, क- कोणी काय सांगितलं तुला? ए, अरे अरे का काय नाही, अरे.
कोणी काय नाही सांगितलं मला. अहो काय नाही, तुम्ही जावा.